Hello everyone, welcome to our channel James the G S D.
Jai Bhim.
आज आहे सहा डिसेंबर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. आता आम्ही गावातील विहारामध्ये आहे. आमच्या गावातील विहार बांधण्याचं काम सुरू आहे. सगळेजण एकत्र येऊन अभिवादन करून राहिले आहेत. आता आम्ही विहारातून घरी आलो आणि हा बघा आमचा जेम्स आमची वाट बघतोय. रुमाल पाहिजे त्याला.
चला.
जेम्स
हो हो, चलो चलो चलो. हॅलो, अरे बापरे, मम्मा कुठे गेली होती? कुठे गेली होती? विहारामध्ये गेली होती मम्मा.
हो, वरती चढ. हा
हे मग JaiBhim घे, JaiBhim, JaiBhim घे. वाव रे, JaiBhim घेतलं तर.
हो हो, माझा जेम्स. मम्मीने सकाळला जेम्सला सांगितलं होतं की जा बाळा, बगीच्यामधून फूल तोडून आणशील. पप्पांनी आम्हाला छान फुलं तोडून दिलेत. जेम्सनी ते फूल छान बास्केटमध्ये आणून दिले. आता थोड्या वेळानंतर मम्मीला देऊन देऊ. Very good. चला. अरे वा, व्हेरी गुड जेम्स. आमचा जेम्स किती छान सगळ्या गोष्टी बघून राहिलेला आहे. आता आम्ही जेम्सने आणलेले फुलं अर्पण केले आहेत, कॅन्डल लावली आणि शांतपणे वंदना घेतली. जेम्स बाळ प्रत्येक गोष्ट पप्पा मम्मींची फॉलो करत आहे. छान मम्मी पप्पांचा आशीर्वाद पण घेतला. बघा हा आमचा जेम्स एकटा जाऊन विनम्र अभिवादन करतो आहे. रॅलीला जाण्यापूर्वी आम्ही जेम्सला वॉक करवतोय. आता आम्ही थोड्या वेळात रॅलीला निघणार आहेत. जेम्सला सुद्धा आमच्या सोबत यायचं आहे.
मम्मी बाय जेमू.
आमच्या गावातील रॅली शांतपणे शिस्तीत पुढे जात होती. तुमच्या गावामध्ये देखील रॅली निघाली का हे नक्की आम्हाला सांगा. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आदर, एकता, शांततेचा संदेश. आता ही बघा दुसऱ्या गावची रॅली आमच्यात मिसळली. जसा वेगवेगळ्या नद्यांचा एकत्र येऊन महासागर बनतो, तसा इथे वेगवेगळ्या गावातील भीमसैनिकांचा एकत्र येऊन महासागर बनलेला आहे. या ठिकाणी सगळ्या वेगवेगळ्या गावच्या रॅली एकत्र होत आहे, त्यासाठी आम्ही इथे सगळेजण शांतपणे थांबून आहोत.
आता संध्याकाळी गावामध्ये कॅन्डल मार्च होती. शांत मंद प्रकाशात लोक चालत होते. प्रत्येक कॅन्डल म्हणजे एक आठवण, एक आदर, एक निष्ठा. आणि अशाच शांत वातावरणात आमचा आजचा दिवस संपतो. हा आमचा आजचा छोटासा प्रवास जेम्ससह, आमच्या कुटुंबासह आणि आदरासह. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा आणि आमच्या JamesTheGSD चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. जय भीम.